विधानसभा निवडणुकीनंतर अक्कलकोट तालुक्यात पुन्हा एकदा भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे एकमेकांसमोर येणार आहेत. ग्रामपंचायतीवर वर्चस्व मिळवून स्थानिक राजकीय ताकद वाढवण्याचा दोन्ही नेत्यांचा प्रयत्न राहणार आहे. त्यांच्या समर्थकांनीही तयारी सुरू केली असून अनेक गावात निवडणूकपूर्व राजकीय हालचालींना वेग आला आहे. अक्कलकोट तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतींपैकी तब्बल अडुसष्ट सरपंचपदे सर्वसाधारण वर्गासाठी खुली झाली असून यामुळे आगामी साडेतीन वर्षात ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये मोठी चुरस निर्माण होणार आहे. थेट सरपंच निवड प्रणालीमुळे राजकीय पक्ष आणि स्थानिक गटांमध्ये तगडा संघर्ष अपेक्षित आहे. हन्नूरमध्ये कल्याणशेट्टी विरुद्ध भरमशेट्टी गटात नेहमीप्रमाणे लढत होणार आहे. वागदरीत काँग्रेसचे रवी वरनाळे आणि भाजपचे श्रीशैल ठोंबरे आमने सामने येतील. कुमठेत माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांची परंपरागत पकड असून यंदा ओबीसी आरक्षणामुळे नवीन समीकरणे तयार होऊ शकतात. सर्वसाधारण झालेल्या गावांमध्ये इच्छुक उमेदवारांची गर्दी वाढली आहे. सलगर, करजगी, नागणसूर अशा गावांमध्ये पारंपरिक गट विरुद्ध नवीन गटांची चुरस पाहायला मिळणार आहे. अनेक ठिकाणी माजी पदाधिकारी पुन्हा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत.